तोडकर हवामान अंदाज डेली अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे महाराष्ट्रातील बदलत्या हवामानाचा वेगवान आढावा तोडकर हवामान अंदाज डेली अपडेटमध्ये दररोज सकाळी पाहायला मिळेल चॅनल सबस्क्राईब करून बेल ऐकून प्रेस करून ठेवा नमस्कार शेतकरी मित्रांनो मी अशोक तोडकर तोडकर हवामान अंदाज डेली अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो आज आहे सावनभर आज आहे उद्या आणि येणाऱ्या आठवड्याभराचा अंदाज तसेच अपडेटमध्ये काही बाबी समजून सांगण्यात येतील मित्रांनो चौदा डिसेंबर रोजी हो हलक्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये तसेच विदर्भातल्या काही भागामध्ये होईल आणि राज्यामध्ये येणाऱ्या तीन ते ती चार दिवसामध्ये आणखी चांगले बदल होणार आहेत किंवा खराब बदलमध्ये तरी हरकत नाहीत तर दिनांक अठरा डिसेंबर किंवा सोळा डिसेंबरला उत्तर महाराष्ट्रामध्ये सुरुवात होईल सोळा डिसेंबरला ढगाळ वातावरणाला आणि सतरा अठराच्या कालावधीमध्ये पश्चिम महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील याच्याबद्दल पावसाचा संबंध सध्या तरी काही आढळून आला नाही आहे सतरा तारखेपर्यंत सतरा डिसेंबरपर्यंत मात्र अठरा डिसेंबरला दक्षिण महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सांगली सोलापूर सातारा भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी कोसळू शकतात ते पण दिवस मावतेच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला मित्रांनो हे अरबी समुद्रातलं लो प्रेशर असून याचा फटका धुई धुके थंडीवरती सुद्धा होणार आहे त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये पुन्हा एकदा फवारणीचं टेन्शन वाढतं की काय असं शक्यता दिसते आहे तर हे खराब वातावरण एकोणीस एकवीस तारखेपर्यंत दक्षिण महाराष्ट्रात राहू शकतं विदर्भामध्ये अठरा एकोणीसला जास्त काही फटका नाही आहे मात्र दक्षिण महाराष्ट्रात लातूर नांदेड बीड अशा भागामध्ये धाराशिव असेल सोलापूर असेल सातारा असेल कोकण किनारपट्टीमध्ये सर्व जिल्ह्यात असेल अशी कंडिशन राहणार आहे मित्रांनो जाता जाता व्हिडिओच्या शेवटी सांगतो आहे राज्यामध्ये पंचवीस डिसेंबर या किंवा चोवीस डिसेंबरच्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा डब्ल्यू डीकडनं पाऊस येतो आहे त्याची तीव्रता त्याची कंडिशन गारपीट अवकाळी अद्यापही त्याबद्दल स्पष्ट झालं नाही आहे कारण की सतरा आणि अठराच्या वातावरणावरती ते डिपेंड असणार आहे मात्र राज्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस येण्याचे संकेत हे शेवटच्या आठवड्यामध्ये पंचवीस सव्वीसच्या आसपास आहेत तर तुम्हाला आणखीन जाणून घ्यायचं असेल डेली अपडेटमध्ये तुम्हाला दररोज सकाळी आजपासून हे व्हिडिओ येत राहतील आणि महत्त्वाचं म्हणजे राज्यात ढगाळ वातावरण वाढणार आहे दक्षिण महाराष्ट्रातील सर्व जिल्हे पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा काही जिल्हे तर कालखंड असेल सतरापासून ते एकोणीस वीसपर्यंत आणि पावसाची शक्यता असणारे जिल्हे फक्त कोल्हापूर सातारा सांगलीच्या तुरळक ठिकाणी आणि स पंचवीस सव्वीसच्या पावसाचे जिल्हे असणार आहेत पश्चिम महाराष्ट्रातील नाशिक निफाड मालेगाव तसेच अहमदनगर न धुळे नंदुरबार अशा भागात देखील येणाऱ्या पंचवीस सव्वीसचा पाऊस येऊ शकतो यामध्ये आणखीन जिल्हे वाढण्याची शक्यता दा देखील दाट आहे उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रात विशेष जोर राहू शकतो सव्वीस सत्तावीस डिसेंबरच्या कालावधीमधल्या पावसाचा सॉरी चोवीस ते सव्वीस डिसेंबरच्या कालावधीमधल्या पावसाचा ठीक आहे मित्रांनो धन्यवाद